एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
मी दोन दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला Ladki Bahin योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
काही काही पुरुषांचे अकाउंट आहेत आणि काही एकाच घरातल्या चार चार महिलांनी अकाउंट काढलेले आहेत, तर त्यांना लाभ मिळणार
अनेकांवर कारवाई होताना दिसते.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे.
आहे.
त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय गोड बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता त्यांचा जुलै महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांना जुलै महिन्याचा म्हणजेच रक्षाबंधनाचं गिफ्टसुद्धा आधीसुद्धा सांगितण्यात आलं होतं. मागच्या वर्षीचे जे दोन हप्ते तुमच्या खात्यावरती म्हणजे तीन हजार रुपयाची रक्कम ज्याप्रमाणे मिळेल त्याचप्रमाणे या रक्षाबंधनाला देखील लाडक्या बहिणींना ओवाळणी देऊ अशी माहितीसुद्धा aditi tatkre आणि अजित पवार यांनी सुद्धा होती. आणि त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा लाभ रक्षाबंधनाच्याच पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या हा हप्ता जमा केला जाणार आहे. सोबतच ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता असणार आहे पंधराशे रुपयाचा तो देखील काही दिवसातच तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याचे पंधराशे आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे असे एकंदरीत तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपयाची रक्कम ते सरकार टाकणार होतं, परंतु जुलै महिन्याचा लाभ आधी आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर ऑगस्ट महिन्याचा लाभ हा सरकार प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देणार आहे.